जगन्नाथपुरीच्या या पायरीवर पाय ठेवल्यास पुण्य कमी होते. जगन्नाथ मंदिर हे भारताच्या ओडिशा राज्यातील पुरी या किनारी शहरामध्ये स्थित आहे, जे भगवान जगन्नाथ म्हणजेच श्रीकृष्णाला समर्पित आहे. भगवान श्रीकृष्णाच्या या नगरीला जगन्नाथपुरी म्हणतात. हे मंदिर बद्रीनाथ, रामेश्वर, द्वारका आणि जगन्नाथपुरी या हिंदूंच्या चार पवित्र स्थानांपैकी एक आहे. हे मंदिर स्वतः अनेक श्रद्धा आणि रहस्यांसाठी ओळखले जाते. आजही या मंदिरात असे अनेक चमत्कार आहेत ज्यांचे उत्तर विज्ञानाकडे नाही. तसेच एक रहस्य या मंदिराच्या पायऱ्यांबद्दल आहे, ज्याबद्दल फार कमी लोकांना माहिती असेल. जगन्नाथपुरीच्या पायऱ्या रहस्यमयी आहेत. पुराणानुसार जगन्नाथाला पृथ्वीवरील स्वर्ग म्हणजेच वैकुंठधाम मानले गेले जाते. भगवान विष्णूंचा अवतार कृष्ण, भाऊ बलराम आणि बहीण सुभद्रा जगन्नाथ मंदिरात उपस्थित आहेत. जगन्नाथ मंदिराविषयी असे म्हटले जाते की येथे भगवान जगन्नाथांचे दर्शन घेतल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि सर्व पापे धुवून जातात. प्रत्येक मंदिराचे स्वतःचे रहस्य असले तरी जगन्नाथ मंदिराच्या तिसऱ्या पायऱ्यांशी संबंधित रहस्य तुम्ही ऐकले नसेल. या मंदिराच्या रहस्यमय पद पायऱ्यांबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. हे दंतकथा भेटते. एका पौराणिक कथेनुसार भगवान जगन्नाथांना भेटल्यानंतर लोक पापापासून मुक्त होऊ लागले. ते पाहून यमराज भगवान जगन्नाथांकडे गेले आणि म्हणाले, हे भगवान, पापमुक्तीसाठी हा सोपा उपाय सांगितला आहेस. फक्त तुला पाहिल्याने लोक त्यांच्या पापांपासून सहजपणे मुक्त होतात आणि कोणीही नरकात येत नाही. यमराजजींचे म्हणणे ऐकून भगवान जगन्नाथ म्हणाले की मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या तिसऱ्या पायरीवर तुम्ही तुमची जागा घ्या, ज्याला यमशिला असे म्हटले जाते. मला पाहून जो कोणी त्यावर पाऊल ठेवेल त्यांचे सर्व पुण्य वाहून जाईल आणि त्याला यमलोकात जावे लागेल. तिसऱ्या शिडीवर पाऊल ठेवण्यास मनाई आहे. जगन्नाथ मंदिराच्या मुख्य दरवाजातून आत जाताना पायथ्यापासून तिसऱ्या पायरीवर यमशिला असते. दर्शनासाठी मंदिरात प्रवेश करताना पायऱ्यांवर पाय ठेवावे लागतील, परंतु दर्शनानंतर परतताना या पायऱ्यांवर पाऊल ठेवाय न ठेवण्याचा सल्ला दिला जातो. या जिन्याच्या ओळखीबद्दल सांगायचे तर त्याचा रंग काळा आहे आणि जो इतर पायऱ्यांपेक्षा पूर्णपणे वेगळा आहे. जगन्नाथपुरी मंदिरात एकूण बावीस पायऱ्या आहेत. दर्शन घेतल्यानंतर तळापासून सुरू सुरू होणारी तिसरी पायरी सांभाळून त्यावर पाऊल टाकू नये, अन्यथा दर्शनाचे सर्व पुण्य वाया जाईल.
तर मित्रांनो, तुम्हाला ही माझी माहिती कशी वाटली? आवडली असल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.